राहुरी तालुक्यातील आढाव वकील दाम्पत्यांच्या खून प्रकरणात नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचा संबंध असल्याची माहिती युट्यूब चॅनलद्वारे social media वर प्रसारित करण्यात आली. या प्रकरणी निखिल वागळे आणि सुनील सातपुते राहणार केडगाव आणि केडगाव शिवसेना फेसबुक अकाउंटधारक व्यक्तीविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला. अजिंक्य सुधाकर बोरकर राहणार सावेडी यांनी तक्रार दाखल केली. आढाव वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी व्हिडिओ प्रसारित करत आमदार जगताप यांच्या प्रकरणात नाव घेत त्यांची बदनामी केली. या प्रकरणी नगर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या वतीने निषेध करत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर तोफखाना पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला. आमदार जगताप यांचा राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी संबंध असल्याबाबत चुकीची माहिती निखिल वागळे यांनी युट्यूब चॅनलद्वारे social media वर प्रसारित करून आमदार जगताप यांची बदनामी केली. तसेच सदरचा व्हिडिओ केडगाव शिवसेना या फेसबुक अकाउंटवर प्रसारित करण्यात आला असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजावर करत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.